Hit and run प्रकरणी सर्व ड्रायव्हरांच्या भावना तीव्र असून स्वस्फूर्तीने अनेक ठिकाणी आंदोलन सुरू झालं आहे. जे आंदोलन सुरू झालं आहे ते आंदोलन कंटिन्यू चालू राहणार आहे. त्यामध्ये कुठल्या प्रकारे माघार घेतली जाणार नाही. परंतु यामध्ये अधिक भर म्हणून सनी उद्या 3 जानेवारी जंतर मंतरला देशभरातील सर्व ट्रक ड्रायव्हर, टेम्पो ड्रायव्हर आणि सर्व प्रकारच्या ड्रायव्हरच्या संघटना एकत्र येणार आहेत आणि या ठिकाणी आम्ही आंदोलन करणार आहोत. एकत्र आल्यानंतर पुढची रणनीती काय असणार, कारण की हा जो कायदा आहे या कायद्यामुळं सर्व ड्रायव्हरच्या मनामध्ये भीती निर्माण झाली आहे आणि तो तातडीने मागं घेतला पाहिजे. आणि त्या जोडीने आमच्या काही मागण्या आहेत, त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आम्ही दिल्ली येथे जमत आहोत. देशभरातून सर्व संघटना एकत्र येत आहेत. त्यामुळं 4 तारखेपर्यंत सरकारने आमच्याशी चर्चा करून जर का या कायद्याबद्दल काही माघार घ्यायची भूमिका नाही घेतली तर सर्व संघटना एकत्र येऊन हे आंदोलन पुढे अधिक तीव्र करण्याच्या दृष्टीने निर्णय होऊ शकतो. आता तो निर्णय दिल्लीमध्ये होणार आहे. दिल्लीमध्ये सर्व संघटना एकत्र आल्यानंतर सर्वांचं एकमत करून सनी पुढं हे आंदोलन कंटिन्यू करायचं, चक्काजाम करायचा किंवा आंदोलन त्यामध्ये काय व्याप्ती असेल याबद्दलचा निर्णय उद्या दिल्लीमध्ये होणार आहे. त्याची माहिती देण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद आहे. करायची किंवा त्याची व्याप्ती वाढवायची किंवा त्याबद्दल अधिकृतपणे काय निर्णय घ्यायचा याबद्दलचा निर्णय उद्या दिल्लीमध्ये होणार आहे. माझं आपल्या माध्यमातून सरकारला देखील आव्हान असेल, पोलीस प्रशासनाला देखील आव्हान असेल की अशा प्रकारे ड्रायव्हर जर का आंदोलन करत असतील तर त्यांचा तो मौलिक अधिकार आहे. भारतीय घटनेने त्यांना आंदोलन करण्याचा अधिकार दिलेला आहे. त्यामुळे त्यांच्यावरती लाट्या काट्या मारायच्या असा प्रकार होता कामा नये. ज्या ज्या ठिकाणी लाठी हल्ला झाला आहे, म्हणजे गुजरातमध्ये लाठी हल्ला झाला, काल आपल्या नवी मुंबईमध्ये लाठी हल्ला झाला, या लाठी हल्ल्याचा आम्ही निषेध करतो. हातावर पोट असणारा हा घटक आहे, आपल्या मागण्यासाठी, आपल्या प्रश्नांसाठी हा रस्त्यावरती उतरला आहे. त्यामुळं अशा प्रकारे आंदोलन करणाऱ्या, शांतता मार्गाने आंदोलन करणाऱ्या ड्रायव्हरवरती लाठी हल्ला कुठल्या परिस्थितीमध्ये होता कामा नये. सरकारने हे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करू नये असंही आमचं या माध्यमातून आवाहन राहील. सरकारने कुठल्या परिस्थितीमध्ये पोलिसांच्या माध्यमातून लाट्या काट्या मारून आंदोलन बिलकुल दडपण्याचा प्रयत्न करू नये, चर्चा करावी. उद्या देशातील सर्व संघटना दिल्लीमध्ये एकत्र येत आहेत. जंतर मंतरला आंदोलनानंतर आमच्याशी चर्चा करावी आणि चर्चा झाल्यानंतर यातून जो काय मार्ग निघेल तो मार्ग शांततेच्या मार्गाने काढावी, चर्चा करावी. परंतु अशा प्रकारे लाठी हल्ला करणं किंवा ड्रायव्हरांना मारहाण करणं असे प्रकार करू नये असं आमचं आवाहन आहे. प्रत्येक ठिकाणी म्हणजे सैन्यामध्ये असो किंवा इतर ठिकाणी असो, ड्रायव्हरांचं योगदान अधोरेखित आहे. त्यामुळे त्यांचं एक स्मारक दिल्लीमध्ये झालं पाहिजे अशी एक मागणी आहे. तर ह्या मागण्यांसाठी आणि प्रमुख हा जो हिट अँड रनचा कायदा सक्त करण्यात आला आहे त्याच्या विरोधामध्ये हे आंदोलन असणार आहे.
आहे. केंद्र सरकारने जी त्याची अंमलबजावणी केलेली आहे त्याच्या संदर्भात आम्ही त्याचा निषेध करतो. त्या निषेधासाठी आमचं पुणे आणि पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रभर आमचं आंदोलन आहे. बाबा कांबळे यांचे हे दिल्लीला जंतर मंतरवरती देशव्यापी आंदोलन करण्यासाठी तिकडे उपस्थित राहणार असल्यामुळे पुणे, पिंपरी चिंचवड आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमच्या आनंद तांबे असतील, साळेकर असतील, आमचे रिक्षा संघटनेचे सर्व पदाधिकारी असतील, यांच्या वतीने आम्ही पुण्यामध्ये आंदोलन घेणार आहोत. आणि आमच्या आता हुलावळेंनी विचारलं की तुमच्या मागण्या काय आहेत, तर आमच्या राष्ट्रीय चालक आयोग स्थापन करावा, सरकारने देशभरात चालक दिन साजरा करावा, दिल्लीत चालकांसाठी राष्ट्रीय स्मारक असावं आणि या आयोगाच्या माध्यमातून शिक्षण सुविधा असतील ड्रायव्हरसाठी, या सर्व गोष्टी आम्हाला उपलब्ध व्हाव्यात, यासाठी आम्ही हे आंदोलन सर्व स्तरावरती आम्ही करणार आहोत.